मित्रांनो, आयुर्वेदानुसार तीन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकृती आहेत, वात, पित्त, कफ. या प्रत्येक प्रकृती असणाऱ्या व्यक्तीची काही विशिष्ट अशी गुणधर्म किंवा लक्षणं असतात. या व्हिडिओमध्ये कफ प्रकृती म्हणजे काय, त्याचे काय विशिष्ट गुणधर्म आहेत, अशा व्यक्तींना भविष्यामध्ये कुठल्या पद्धतीचे आजार होऊ शकतात, ते टाळण्यासाठी या व्यक्तींनी काय काळजी घेतली पाहिजे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींच्या शरीरामध्ये कफ दोषाचा जास्त प्रभाव असतो अशा व्यक्तींची कफ प्रकृती होत असते. कफ प्रकृती असणाऱ्या व्यक्तीची लक्षणं आपण आता बघूया. या व्यक्तींची शरीरयष्टी ही इतरांपेक्षा सुदृढ असते. हा व्यक्ती बलवान असतो. या व्यक्तींचं वजन सहजपणे वाढू शकतं व वाढलेलं वजन सहज कमी येत नाही, कारण या व्यक्तींमध्ये कफ जास्त असल्यामुळे शरीराचं बृहण हे जास्त प्रमाणामध्ये होत असतं. या व्यक्तींची त्वचा ही स्निग्ध असते व गोरीपान असते. चेहऱ्याचा जो आकार आहे तो गोलसर असतो. त्यामुळे उत्तम शरीरयष्टी असल्यामुळे हे व्यक्ती सहजपणे इतर लोकांच्या नजरेत भरतात. या व्यक्तींचे जे केस आहे ते काळेभोर, जाड व स्निग्ध प्रकारचे असतात. कफामध्ये असणाऱ्या मंद गुणामुळे या व्यक्तींच्या हालचाली अतिशय मंद असतात. कुठलंही काम निवांतपणे करण्याची या व्यक्तींना आवड असते. कुठल्याही पद्धतीची घाई गडबड यांना आवडत नाही. परंतु एखादं काम घेतल्यानंतर ते दीर्घकालपर्यंत एकाग्र चित्ताने करण्याचा गुणधर्म देखील या व्यक्तींमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. या व्यक्तींचं शारीरिक व मानसिक बल हे अतिशय उत्तम असतं. त्यामुळे कफ प्रकृतीच्या व्यक्तींना खूप जास्त प्रमाणात राग येत नाही व हे व्यक्ती खूप जास्त चिडचिड देखील करत नाही. हे एक प्रकारे मृदू स्वभावाचे व अंतर्मुख असणारे व्यक्ती असतात. या व्यक्तींचा आवाज अतिशय मधुर असतो, परंतु हे व्यक्ती कमी बोलणारे म्हणजेच मितभाषी असतात. खूप जास्त बडबड करणं किंवा खूप चौकशा करणं या व्यक्तींना आवडत नाही. कफ प्रकृती असणाऱ्या व्यक्तींना झोप अतिशय प्रिय असते. या व्यक्तींना अधिक झोपण्याची सवय असते, त्यामुळे हे व्यक्ती थोड्या प्रमाणात आळशी देखील असतात. कफ प्रकृती असणाऱ्या व्यक्तींचा जो सांध्यांचा आकार आहे तो थोडासा मोठ्या प्रमाणात असतो व सुदृढ प्रकारचा असतो. या व्यक्तींचे जे बुबुळ आहे ते स्पष्टपणे पांढऱ्या स्वरूपाचे दिसून येतात. या व्यक्तींची स्मरणशक्तीचा विचार करायचा ठरल्यास या व्यक्तींमध्ये धारणशक्ती म्हणजे एखादी गोष्ट आपल्या बुद्धीमध्ये साठवून ठेवण्याची शक्ती ही खूप जास्त प्रमाणात असते. या व्यक्तींना कुठलीही गोष्ट समजून घेण्यासाठी बऱ्यापैकी जास्त वेळ लागतो, परंतु एकदा गोष्ट समजल्यानंतर ही गोष्ट ते दीर्घकाळपर्यंत आपल्या स्मरणामध्ये ठेवू शकतात व सहजपणे रिकॉल देखील करू शकतात. हा कफ प्रकृती असणाऱ्या व्यक्तीचा एक विशेष असा गुणधर्म आहे. तसेच कफ प्रकृती असणारे व्यक्ती कुठलीही गोष्ट शिकण्यासाठी सहजपणे तयार असतात. भुकेचा विचार केल्यास कफ प्रकृती असणाऱ्या व्यक्तींना खूप जास्त प्रमाणात भूक लागत नाही, त्यामुळे त्यांच्या आहाराचं जे प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमीच असतं. कमी आहार घेऊन देखील या व्यक्तींचं शारीरिक वजन मोठ्या प्रमाणावर वाढत असतं. या व्यक्तींना आपल्या खाण्यामध्ये मधुर रसात्मक म्हणजे गोड पदार्थ हे जास्त आवडत असतात. मित्रांनो, यापैकी काही लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर तुमची देखील कफ प्रकृती असण्याची शक्यता आहे. कफ प्रकृती असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये मधुर रसात्मक म्हणजे गोड पदार्थ, स्निग्ध पदार्थ व शीत पदार्थ, थंड पदार्थ जर जास्त प्रमाणात खाण्यात ठेवले तर अशा व्यक्तींच्या शरीरामध्ये कफदोष हा मोठ्या प्रमाणावर वाढतो व या कफापासून विविध आजार या व्यक्तींना होण्याची शक्यता असते. सर्दी, खोकला, ताप, कणकण या पद्धतीचे इन्फेक्शन या व्यक्तींना सहज होते. त्याचप्रमाणे दमा असेल किंवा अस्थमा देखील या व्यक्तींना होण्याची शक्यता असते. अग्निमांद्य किंवा अजीर्ण किंवा आम्लपित्त म्हणजेच ऍसिडिटी या व्यक्तींना सहज होते. वजन वाढणे आहे, डायबिटीज आहे, मुतखडा आहे किंवा इतर जे कफाचे आजार आहेत या व्यक्तींना सहजपणे होत असतात. हे आजार टाळण्यासाठी या व्यक्तीने आपल्या आहाराची विशेष काळजी घेतली पाहिजे. कफ वाढवणारा जो मधुर रसात्मक जो आहार आहे म्हणजेच मधुर असेल, स्निग्ध असेल किंवा थंड पदार्थ असतील या गोष्टी या व्यक्तीने पूर्णपणे टाळले पाहिजे. त्याला कमी करणारा असा कडू म्हणजे तिक्त व उष्ण रसात्मक आहार या व्यक्तीने आपल्या खाण्यामध्ये नियमितपणे वापरला पाहिजे. त्यामुळे शरीरामध्ये कफही वाढणार नाही व या शरीरामध्ये असणारा जो कफ आहे किंवा जे वाढलेलं वजन आहे या व्यक्तीचं सहजपणे आटोक्यात येईल. त्याचप्रमाणे दूध असेल किंवा दुधापासून निर्माण होणारे जे काही पदार्थ असतील या गोष्टी देखील या व्यक्तीने टाळल्या पाहिजे, कारण या गोष्टीमुळे देखील या व्यक्तींमध्ये कफ वाढून वजन वाढण्याची शक्यता असते. कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये हे वाढलेला जो कफ आहे तो या व्यक्तीने वसंत ऋतूमध्ये वमन पंचकर्माच्या साहाय्याने शरीरातनं बाहेर काढला पाहिजे. वाढलेला कफ उलटीच्या मार्गातनं बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजेच वमन पंचकर्म होय. यामुळे शरीरामध्ये वाढलेला कफ कमी येतो, कफाचे आजार कमी येते व कफ ज्या स्थानामध्ये राहतो म्हणजे आपला जो शरीराचा वरचा भाग आहे त्याची व्यवस्थित पद्धतीने शुद्धी होण्यासाठी याचा फायदा होतो. सर्दी, खोकला, दमा, अस्थमा, अपचन, ऍसिडिटी किंवा इतर कफाचे जे आजार असतील जसे मधुमेह असेल, थायरॉइड असेल किंवा वजन वाढणे असेल या आजारांसाठी या वमन पंचकर्माचा अतिशय फायदा होतो. मित्रांनो, यापैकी जर तुम्हाला काही लक्षणं जाणवत असतील तर तुमची कफ प्रकृती असण्याची शक्यता आहे. तुमची जर कफ प्रकृती असेल तर आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही तुमची दिनचर्या, ऋतुचर्या व आहार कसा असावा हे एकदा जाणून घेतले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमधली माहिती कशी वाटली? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.